सर, सर्वात आधी मला ही माहिती द्या की आता अंडी तुमच्याकडे किती कोंबड्या आहेत आणि अंड्यांची उपलब्धता किती आहे तुमच्याकडे?
आहेत ना, दीडशे कोंबड्या आहेत आमच्याकडे.
आता दीडशे कोंबड्या आहेत.
हो.
बरं, आणि तुम्हाला दिवसाचे किती अंडे मिळतात?
वीस पंचवीस अंडे मिळतात.
वीस ते पंचवीस अंडी रोजची मिळतात.
हो हो.
बरं, ठीक आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये जेव्हा आपण अंडी ठेवतो मशीनमध्ये किंवा कोंबडीच्या खाली अंडी ठेवून जेव्हा उबवतो, तर याचा काही अनुभव आहे का आधी?
नाही, पण नाही.
कोंबडी वगैरे कधी बसवले का?
हो, घरी बसवायचो आधी, आई बसवायची.
बरं बरं, मग त्याचा अनुभव कसा आहे तुमचा, म्हणजे काय काय अनुभव आहे त्याच्यातला?
तेच कोंबडी बसवायची, पिल्लं निघतात एक दिवसांनी कोंबडी बसते.
बरं, मग त्याच्यात अंडी निवडण्याचा काय अनुभव?
नाही, असं काही माहीत नाही.
मग कोंबडी बसवताना अंडी कशी निवडत होता तुम्ही?
पाण्यात टाकायचो, जी तरंगल ती काढायचो बाजूला.
बरं बरं, अजून?
एवढंच, बाकी नाही. मोठे मोठे अंडे बसवायचे.
बरं, ठीक आहे. आता अजून याच्यात थोडा अजून सुधार करता येतो. ही अंडे निवडायची एक जुनी पद्धत आहे, चांगली आहे, कारगर पण आहे.
हम्म,
अजून काही आहे गोष्टी ज्या आपण स्वतः लक्ष देऊ शकतो. एकतर अंड ताजं घ्यायचं, पाच ते जास्तीत जास्त सहा दिवसाचं घेऊ शकता. जेवढ्या कमी दिवसाचं शिळ तर अंड घ्याल तेवढं चांगलं, शिळं अंड घ्यायचं नाही.
हम्म.
त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं आहे की अंड नर आणि मादाला क्रॉस असलेलं असणं गरजेचं आहे. म्हणजे आता तुम्ही कोंबडी बसवता, किती अंडी त्याच्या खाली ठेवायचा?
वीस अंडे एका कोंबडीखाली.
सरासरी वीस ठेवत होता.
वीस.
किती पिल्लं निघायची अंदाजे?
सोळा सतरा.
सोळा सतरा निघायची, बरोबर.
हम्म.
प्रत्येक वेळेस एकसारखी निघायची की कमी जास्त निघायची?
नाही, कमी.
मग कमी किती कमी किती निघाली, जास्त कधी नि किती निघाले, एक अंदाज?
आठ नऊ दहा असे.
कमी आठ नऊ पण निघालेत.
हम्म.
आणि जास्तीत जास्त किती निघालेत?
अठरा एकोणीस असे.
बरं, आता तुम्ही कधी हा विचार केला की बाबा असं का झालं असेल? कोंबडीच्या खाली तुम्ही वीस अंडी ठेवलेत, तिने वीसही अंड्यांना ऊब दिली असणार का वेगळी ऊब दिली होती?
हम्म. नाही, एकच दिली असेल.
एकच दिली असणार. मग तिला पिल्लं का तशी निघाली की अर्धीच पिल्लं निघाली, अर्धी निघालीच नाही? याचा विचार कधी केला का, असं का झालं असेल?
नाही.
नाही ना? तर ह्याच गोष्टी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. जेव्हा आता तुम्ही कोंबडीच्या खाली अंडी ठेवली, वीस अंडी ठेवली आणि समजा आठच पिल्लं निघाली, तर तो आकडा एवढा मोठा समजून येत नाही, तरी देखील तो चाळीस टक्केच रिझल्ट आहे, बरोबर?
हम्म. हो.
आणि कधी काय होतं की सतरा अठरा पण निघतात, म्हणजे जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्केचा पण रिझल्ट मिळतोय. तर सर्वात आधी काय करायचं असतं, अंडी निवडण्यावरती लक्ष द्यायचं असतं. अंड ताजं पाहिजे आणि नर मादाला क्रॉस पाहिजे.
बस पाहिजे.
जर तुमचं अंड नर मादाला क्रॉस असेल, त्याच अंड्यात फक्त जीव बनतं, बाकी अंड्यांमध्ये जीव बनत नाही, कारण की ते मेल फिमेलला क्रॉस नसतो.
नाही.
म्हणून प्रत्येक पाच कोंबडींबरोबर एक कोंबडा ठेवणं गरजेचं आहे, तेव्हाच तुमचे अंडे क्रॉस होतात आणि अंड्यांमध्ये प्रॉपरली जीव बनून तो बाहेर येतो.
हम्म.
तर हे सर्वात आधी अंड निवडण्याचं बेसिक आहे. तर आता ही जी मशीन आहे ही आहे एकशे साठ अंड्यांची, जी आपण मेटल बॉडी आणि फायबर ट्रेमध्ये बनवतो. तर हे पूर्णतः ऑटोमॅटिक आहे, याच्यात तुम्हाला काही करायची गरज नाही पडत. म्हणजे तुमची अंडी वगैरे ऑटोमॅटिक फिरतात आणि तुमचं टेम्परेचर देखील ऑटोमॅटिक असतं.
ह्युमिडिटीसुद्धा तुमची ऑटोमॅटिक असते आणि ओव्हर हिटिंगसुद्धा याच्यात तुम्हाला ऑटोमॅटिक मिळणार आहे. म्हणजे मॅन्युअली फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर पाणी रिफिल करायचं आहे, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला वेगळं काही नाही करायचं आहे. जसं आता तुम्ही इथे पाहताय, हा आपला फॉगर जो आहे तो चालू आहे. म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढी ह्युमि ह्युमिडिटी याच्यात मिळाली, आर्द्रता मिळाली की ऑटोमॅटिक काय होणार, हा फॉगर बंद होणार. आणि जेव्हा जेव्हा फॉगर चालू होईल हळूहळू पाणी कमी होतं, म्हणून दिवसातून एकदा फक्त मशीन उघडायची, पाणी जर कमी झालेलं असेल तर ते रिफिल करायचं.
रोटेशन किती मिनिटांनी चालू होतं?
याच्यात रोटेशन जे आहे ना ते प्रत्येक दर दोन तासाला दोन मिनिटासाठी, म्हणजे दोन दोन तासाच्या गॅपने दोन मिनिटासाठी ऑटोमॅटिक रोटेशन होणार, अंडं तुमचं ऑटोमॅटिक फिरणार. ठीक आहे. ट्रेचं कनेक्शन पण तुम्हाला त्यातल्या त्यात समजवतो. हा खालचा जो ट्रे आहे त्याचं कनेक्शन आपल्याला हे आहे बघा, हे लावायचं वरच्या ट्रेला आणि वरच्या ट्रेचं कनेक्शन लावल्यानंतर आपल्याला ते कनेक्शन इथे मेन सप्लायला लावायचं असतं, म्हणजे एक दुसऱ्यांना कनेक्शन होऊन हे खालच्या ट्रेला आलेलं असतं. ठीक आहे. आणि जेव्हा पिल्लं निघायला लागली तर समजा तुम्ही दोन्ही ट्रे एकाच वेळेस लावलेत तर सरळ सरळ हे कनेक्शन इथलं मेन काढून टाकायचं. आणि समजा वेगवेगळ्या वेळेस तुम्ही अंडी लावलेत, म्हणजे एक ट्रे आत्ता लावलाय, एक ट्रे तुम्ही चार पाच दिवसाच्या गॅपने लावलाय, तर सर्वात आधी लावताना अशा वेळेस समजा आपल्याकडे एवढी अंडी उपलब्ध नाही झाली, खालचा ट्रे जो आहे तो आधी लावायचा, वरचा ट्रे नंतर लावायचा. आणि खालच्या ट्रेचं समजा रोटेशनचे दिवस पूर्ण झालेत, म्हणजे अठरा दिवस पूर्ण झालेत, एकोणीसवा दिवस चालू झालाय, फक्त त्यावेळेस पिन काढून टाकायचे. म्हणजे तुमचं हे रोटेशन बंद होणार, हे रोटेशन चालूच राहणार, खालच्या ट्रेचं बंद होणार, वरच्या ट्रेचं रोटेशन चालूच राहणार.
चालू होणार.
पाठीपुढे अंडी ठेवू शकता अशा पद्धतीने करून. आणि समजा एकाच वेळेस तुम्हाला एकशे साठ अंडी उपलब्ध झाली तर काहीच अडचण नाही, तुम्ही दोन्ही ट्रे एका वेळेस बंद करू शकता. जेव्हा अठरा दिवस तुमचे पूर्ण झालेले असतात त्याच्या पुढे तीन दिवस पिल्लं निघतात.
अठरा दिवसातनं पिल्लं निघणारच नाही.
अठरा दिवस पूर्ण झाल्यावर एकोणीसव्या दिवशी पिल्लं निघतं. एकोणीस, वीस आणि एकवीस असे तीन दिवस पिल्लं निघत राहतात, एकत्र नाही निघत.
एकदम नाहीत ना निघत.
तीन दिवसाचा पिरियड असतो त्यांचा निघण्याचा, मग त्या तीन दिवसात ते हळूहळू निघत राहणार. मग जसे जसे निघतील, जे सुकतील, ड्राय होतील, वाळतील प्रॉपरली, ते पक्षी बाहेर काढून घ्यायचे आणि ओले असतील तर त्याच्यामध्येच ठेवायचे, नंतरच्या बारा तासाने काढायचे. म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, जेव्हा पिल्लं निघायला लागली की दोनदा मशीन उघडायची आणि जशी जशी पिल्लं निघतील, जे सुकतील तेवढीच बाहेर काढायची, जी ओली असतील ती ठेवून द्यायची, नंतरच्या बारा तासानंतर ती सुकून जातात, मग त्यांना काढायचे.
चालू.
आलं लक्षात? असं तीन दिवस आपल्याला करायचं असतं. काढल्यानंतर मग बाहेर काढा, ब्रूडिंग वगैरे करा, ज्याने मर वगैरे होत नाही. आता इथे वरती जे आहेत हे फंक्शन आहेत, याला आपल्याला काहीही बटन दाबायचं नाही आहे, फक्त एक तुम्हाला फंक्शनचं वर्किंग समजवतो. आता इथे हीटर वन हीटर टू चालू आहे, म्हणजे आपल्याला आतमध्ये जे ऊब बनण्याचं काम आहे ते चालू आहे. का? कारण की आपला दरवाजा उघडा आहे, आतमध्ये आता ऊब बनते पण ती मेंटेन राहत नाही आहे कारण की दरवाजा उघडा आहे. पण हीटर वन हीटर टू चालू आहे. वेट इंडिकेटरचं चालू आहे. वेटचं इंडिकेटर म्हणजे तुमचा हा फॉगर हा पण चालू आहे. का? कारण की आपला दरवाजा उघडा आहे, ते मेंटेन राहत नाही आहे. जसं हे दरवाजा तुम्ही बंद कराल, आतमध्ये टेम्परेचर व्यवस्थित बनेल, तुमचे दोन्ही हीटर बंद होऊन जातील. त्यानंतर तुमचं प्रॉपरली ह्युमिडिटी बनल्यानंतर ह्युमिडिटीचं इंडिकेटर तेही बंद होऊन जाईल. जे सगळं काही हे ऑटोमॅटिक होणार आहे इथे. त्याच्यानंतर इथे अजून एक इंडिकेटर बघा, पहिलाच इंडिकेटर फॅन.
आता हा फॅन कुठला? ओव्हर हिटिंगचा फॅन. तर मग बघा पाठीमागे तुम्हाला दोन फॅन दिसत असतील, तर ते ओव्हर हिटिंगचे फॅन आहेत. म्हणजे इन केस टेम्परेचर वाढलं आपलं मशीनमध्ये, कधीही टेम्परेचर वाढलं, उन्हाळ्यात वगैरे होतं, तर त्यावेळेस ते फॅन चालू होणार आणि बाहेर येणार. एरवी काय होतं, काही सेकंदासाठी फक्त तो फॅन चालू होतो आणि बंद होऊन जातो. ठीक आहे. रोटेशन जेव्हा चालू होईल, इथे अपचं इंडिकेटर चालू होईल. एक जस्ट मॅन्युअल तुम्हाला दाखवतो मी आता करून, तुम्हाला करायची गरज नाही आहे, ते ऑटोमॅटिक होणार आहे. ठीक आहे. आता या ट्रेला आपण कनेक्शन लावलेलं आहे. जर तुम्ही याच्यावरती हात ठेवून पाहिला तर तुम्हाला ते लक्षात येईल की रोटेशन होतंय. हात ठेवा तुम्ही, जाणवतंय तुम्हाला त्याचं रोटेशन?
हम्म.
हां, होतंय का रोटेशन?
होय.
हां, तर अशा प्रकारे ते ऑटोमॅटिक दर दोन तासाला दोन मिनिटासाठी फक्त रोटेशन होईल, आपल्याला काही करायची गरज पडणार नाही. म्हणजे आता हे मी जे दाखवलंय ते फक्त तुम्हाला दाखवलंय कसं होतं, तुम्हाला करायची गरज नाही आहे, तुम्ही काही बटन वगैरे दाबायचे नाही. ठीक आहे. बाकी याच्यात काही अवघड असं नाही आहे. फक्त मशीन बंद खोलीत ठेवू नका, पत्र्याच्या खोलीत ठेवू नका, जिथे व्हेंटिलेशन चांगलं असेल. म्हणजे समजा एका रूममध्ये ठेवताय नॉर्मल स्लॅबवाल्या वगैरे, तर व्हेंटिलेशन असलं पाहिजे, तिथे हवा खेळती राहिली पाहिजे. आणि एकदम ओपनमध्ये असं ठेवू नका जिथे आता रात्रीच्या वेळेस खूप थंड वातावरण वगैरे होत असेल. नॉर्मल रूम आपण जसं राहतं वगैरे रूम असतं तशा रूममध्ये ठेवू शकता, पोल्ट्रीमध्ये ठेवू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहतील. धन्यवाद.